इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन प्रकरण सुरू करणार आहोत. गणित भाग 1 मधील प्रकरण चौथे अर्थनियोजन. यातील आज आपण सराव संच 4.1 ला सुरुवात करणार आहोत. त्यातील सुरुवातीची काही उदाहरणं पाहूया, पण त्या अगोदर आपल्याला या प्रकरणात काय आलेलं आहे आणि या सराव संचात विशेष करून कोणत्या प्रकारचे प्रश्न आहेत ते पाहून घेऊ, थोडक्यात त्याची माहिती घेऊन घेऊ. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे GST. आता GST म्हणजे काय? GST, goods and service tax. GST, goods म्हणजे वस्तू, सर्व्हिस म्हणजे सेवा, वस्तू व सेवा कर. बघा, आपण दुकानावर गेल्यानंतर काहीतरी वस्तू खरेदी करतोय किंवा कुठल्या तरी प्रकारच्या सेवा आपण घेत असतो, तर त्यांच्या बदल्यात आपल्याला शासनाकडे कर जमा करावा लागतो. तर विविध वस्तूंवर आणि विविध प्रकारच्या सेवांवर, विविध प्रकारच्या वस्तूंवर वेगवेगळ्या प्रकारचे कर असतात. काही वस्तूंवर 0% GST असतो, त्यांना द्यायची गरज नसते. काहींना 12% द्यावे लागतो, काहींना 18% द्यावे लागतो, तर काहींना 28% GST द्यावा लागतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये अर्धा कर हा केंद्र शासनाकडे आणि अर्धा राज्य शासनाकडे जमा होतो. मग 12% एकूण आपण एखादी वस्तू घेतली, त्याच्यावर जर आपल्याला 12% GST लागू झाला तर त्याच्यापैकी 6% केंद्र शासनाकडे आणि 6% राज्य शासनाकडे, असा निम्मा निम्मा कर हा गोळा केला जात असतो. 18% GST असेल तर 9% केंद्र शासनाचे, 9% राज्य शासनाचे आणि 28%ला 14% केंद्र शासनाचे आणि 14% राज्य शासनाकडे जमा होत असतात. अशा पद्धतीने GST हा आपल्याला लागू करण्यात आलेला आहे. मग याच्यावर आधारित आपल्याला सराव संच 4.1 मधील काही उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला मग पाहूया उदाहरण क्रमांक 1. पहिला जो प्रश्न आहे त्यात पावन मेडिकल्स औषधांचा पुरवठा करतात. त्यांच्या दुकानातील काही औषधांवर GSTचा दर 12% आहे, तर CGST व SGSTचा दर किती असेल? एकदम सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो.
एक मेडिकल शॉप आहे, ते औषधांचा पुरवठा करतात. त्यांच्या दुकानामधील काही औषधं जी आहेत ते 12%च्या दराने GST त्यांच्यावर लागू आहे. मग आपल्याला तर माहिती आहे की GST जेवढा असेल त्याच्यातून अर्धा अर्धा हा CGST आणि SGST असतो. आताच आपण माहिती घेतलेली आहे. मग जर GST जर 12 असेल तर CGST 12च्या निम्मे 6% आणि SGST 12च्या निम्मे 6% असेल. पण आपल्याला उत्तर व्यवस्थित मांडून लिहावं लागेल. सुरुवातीला आपण लिहू की GSTचा दर बरोबर 12%, म्हणून CGSTचा दर बरोबर 12/2 बरोबर बे एक बे बेसक 12, 6%. तसेच SGSTचा दर बरोबर 12/2 बरोबर 6%. बस झाला पहिला प्रश्न. CGSTचा दर 6%, SGSTचा दर 6%. या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे की एका वस्तूवरील CGSTचा दर 9% असेल तर SGSTचा दर किती, तसेच GSTचा दर किती? विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला CGSTचा दर दिलेला आहे, तो आहे 9%. आणि आपल्याला कल्पना आहे जेवढा CGSTचा दर असतो तेवढाच SGSTचा दर असतो, म्हणून SGSTचा दर बरोबर 9% झाला. आणि GSTचा दर किती? तसेच GSTचा दर बरोबर CGSTचा दर अधिक SGSTचा दर. CGSTचा दर किती आहे? 9% अधिक SGSTचा दर 9% बरोबर 9 आणि 9 18%. म्हणून GSTचा दर बरोबर 18%. असा होता हा दुसरा प्रश्न. तिसरं उदाहरण आहे, मेसर्स रिअल पेंटने प्रत्येकी रुपये 2800 करपात्र किमतीचे लस्टर पेंटचे 2 डबे विकले. GSTचा दर 28% असल्यास कर बीजकात CGST व SGST किती रुपये आकारला असेल? सर्वप्रथम आपण प्रश्न नीट वाचला पाहिजे. रिअल पेंट नावाचं दुकान आहे, त्यांनी 2800 रुपये करपात्र किमतीचे, बघा करपात्र किंमत म्हणजे याच्यामध्ये कर त्यांनी टाकलेला नाहीये, कर टाकावा लागेल आणि मग एकूण रक्कम जी झाली त्या किमतीमध्ये त्यांनी गिरायकाला ते विकलं असेल. मग 2800 करपात्र किमतीचे लस्टर पेंटचे 2 डबे त्यांनी विकलेले आहेत.
आणि GSTचा दर आपल्याला 28% दिला आहे. यावरून आपल्याला CGST आणि SGST किती रुपये आकारला, फक्त आपल्याला त्यांच्या अमाऊंट विचारलेले आहे, एकूण आपल्याला नाही विचारलेलं आहे. मग आता आपण ते काढूया. चला मग किती निघते GST पाहूया. तर 28% तो दर आहे. GST बरोबर आता ती त्याची किंमत आहे 2800 रुपये आणि 28 रुपयाचे 28%. कोणत्याही संख्येचे टक्के काढायचे असतील तर जेवढे टक्के आपल्याला काढायचे ती संख्या वर लिहून खाली 100 100ने भाग द्यायचा असतो. उदाहरणार्थ या ठिकाणी जर 15% काढायचा राहिला असता तर 15/100 आपण लिहिला असता, 12% काढायचा राहिला असता तर 12/100 लिहिला असता. आपल्याला 28% काढायचा म्हणून 28/100. आता 0 2 गेले, हे 2 0 गेले, 28 गुणिले 28 या ठिकाणी आहे. 28 गुणिले 28 हा गुणाकार आपण करून घेऊया. तर 8 8 64 आणि 2 16 6 22, 28 2 56, 4 8 7, 784, 784 रुपये GST या ठिकाणी लागणार आहे 2800 रुपयाला. पण डबे आहेत मात्र 2, मग एका डब्यासाठी 784 असतील तर दोन डब्यांसाठी आपल्याला काढावे लागेल. अगोदर दोन डब्यांसाठी GST लागेल 784 गुणिले 2, 4 दुने 8, 8 दुने 16, हातच्याला 1, 7 दुने 14 आणि 1 15, 1568 रुपये ही आपल्याला लागणार आहे दोन डब्यांसाठीची GST. आता हे झाली GST, परंतु आपल्याला काय विचारलेलं आहे, आपल्याला CGST आणि SGST किती रुपये आकारला असेल हे विचारलं आहे. म्हणून आपण आता काढूया CGST बरोबर 1568. आता ही टोटल GST एवढी लागलेली आहे, मग याच्या दोन भाग समान झाले तर अर्धा भाग CGST आणि अर्धा भाग SGST निघतो. म्हणून आपण 1568ला 2ने भाग देऊ, म्हणजे आपल्याला SGST मिळेल. ठीक आहे, इथं आपण CGST बरोबर अगोदर GST लिहिलं तरी चालेल, GST भागिले 2. मग GST किती आहे 1568 भागिले 2 बरोबर बे एक बे, बे सात 14, आपण ते केलेलंच आहे म्हणा, 784 रुपये ही CGST निघालेली आहे आणि SGST देखील तेवढंच निघणार आहे. SGST बरोबर GST छेद 2 बरोबर 1568 भागिले 2 बरोबर 784 रुपये. तर हे असे या ठिकाणी प्रश्न होते, अतिशय सोपे प्रश्न होते. प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी संपलेला आहे. चौथं उदाहरण आहे, एका रिस्ट वॉच बेल्टची करपात्र किंमत 586 रुपये आहे. GSTचा दर 18% आहे, तर ग्राहकाला तो बेल्ट किती रुपयास मिळेल? अतिशय सोपा प्रश्न आहे. या ठिकाणी करपात्र किंमत आपल्याला दिलेली आहे 586 रुपये आणि GST 18% दिलेला आहे. तर दोघं मिळून आपल्याला तो बेल्ट ग्राहकाला किती रुपयास मिळणार आहे ते काढावं लागणार आहे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम लिहूया की करपात्र किंमत बरोबर 586 रुपये, GSTचा दर बरोबर 18%, म्हणून GST बरोबर पहिले आपल्याला GST काढावा लागेल आणि GSTची निघालेली रक्कम या करपात्र किंमतमध्ये मिळवावी लागेल, तेव्हा एकूण झालेली किंमत ही त्या ग्राहकाला पडणारी किंमत असेल. मग GST बरोबर किती आहे? 586ला 18%, 586 गुणिले 18 छेद 100. 586ला जर 18ने गुणलं तर उत्तर आहे 10,548. वेळ वाचावा म्हणून मी तो गुणाकार अगोदरच करून ठेवला होता. 10,548. छेदस्थानी 100 असल्यामुळे आपण या दोन शून्य आहेत, दोन घरं सोडून दशांश चिन्ह या 10,548ला जर दिलं तर हा भागाकार येतो 105.48 रुपये GST आहे. पण आपल्याला ग्राहकाला तो बेल्ट फक्त GST मध्ये द्यायचा आहे का? नाही, तर करपात्र किंमत अधिक GST बरोबर जेवढी किंमत निघेल त्या किमतीत तो आपण देऊ त्याला. म्हणून ग्राहकाला किंवा ग्राहकासाठी बेल्टची किंमत बरोबर इकडे लिहू आपण, किंमत बरोबर 586 रुपये करपात्र किंमत अधिक GST किती आहे 105.48. ही बेरीज आपण इकडे करून घेऊ, 586 अधिक 105.48.
48 आपल्या जागेवर, 6 आणि 5 11, हातच्याला 1, 8 आणि 1 9 आणि 5 आणि 1 6. 691 रुपये 48 पैसे. 691 रुपये 48 पैसे एवढे किंमत त्या ग्राहकाला द्यावी लागेल. ओके, अशा पद्धतीने हा होता चौथा प्रश्न. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सराव संच 4.1 चे पहिले 4 उदाहरणं पाहिले. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक 5, 6 आणि 7 बघू आणि हा सराव संच संपवू. पुन्हा एकदा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून नक्की शेअर करा मित्रांना. धन्यवाद.